अहिल्यानगर जिल्ह्यातल्या संगमनेर गावामध्ये राजकीय वातावरण सध्या तापलंय. कीर्तनकार sangram bapu bhandare यांच्यावर हल्ला झाल्याचा आरोप होतोय, आंदोलनं होत आहेत आणि थोरात आणि विखे खताळ समर्थक एकमेकांच्या समोर आलेत. नेमकं काय घडलंय सविस्तर बघूया.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्याचं झालं असं की शनिवारी म्हणजे 16 ऑगस्टला रात्री संगमनेर जवळ असलेल्या घुलेवाडी गावामध्ये प्रसिद्ध कीर्तनकार sangram bapu bhandare यांचं कीर्तन होतं. रात्री 9 ते 11 अशी वेळ होती आणि या कीर्तनामध्ये त्यांनी अफजल खानाचा उल्लेख केल्याची माहिती येते. त्यांनी जो उल्लेख केला त्यानंतर एका तरुणाने समोर उभं राहत फक्त कीर्तन करा, वेगळ्या विषयावर म्हणजे राजकीय विषयावर बोलू नका अशा अर्थाचा मुद्दा उपस्थित केला आणि वादाला सुरुवात झाली. एका स्थानिक पदाधिकाऱ्याने त्यांना थांबवण्याचा प्रयत्नही केला, मात्र या तरुणाला बाहेर काढण्यावरती महाराज ठाम होते. त्यांनी त्याला सायको असं संबोधलं असंही काहींनी सांगितलंय. त्यांनी पुढे त्याला सांगितलं की तो अभंग तू पूर्ण म्हणून दाखव, ज्याचं निरूपण मी करत होतो, जर तू ते केलंस तर आजचं मानधन मी तुला देतो. त्यावरती त्या मुलाने आम्ही श्रोते आहोत, आमचा जर अभंग पाठ असता तर आम्हीही कीर्तनं केली असती असं प्रत्युत्तर दिलं आणि वातावरणामध्ये तणाव निर्माण झाला. आता त्यानंतर महाराजांना मारहाण झाल्याचं वृत्त अचानक समाज माध्यमांवरती आलं. लोकं जमली आणि मग त्यानंतर गोंधळ वाढत गेला. पण आता त्याच्यावरती आंदोलन आणि प्रतिक्रिया त्यासोबतच राजकीय आरोप प्रत्यारोप यांचा सिलसिला सुरू झालाय. हे सगळं एका बाजूला झाल्यानंतर सोशल मीडियावरती एक व्हिडिओ आला आणि त्याच्या मागची खरी फॅक्ट काय आहे हे पण मी तुम्हाला सांगते. आता यामध्ये अजून एक गोंधळ झाला आणि तो म्हणजे काय, तर हे कीर्तनकार भंडारे यांचं कीर्तन काही दिवसांपूर्वी थोरातांचं मूळ गाव असलेल्या जोर्वे या गावच्या दावलमलिक बाबाच्या यात्रेमध्ये झालं. त्यात त्यांनी मंत्री विखे पाटील आणि आमदार खताळ यांचं कौतुक केलं होतं. त्याचा राग कदाचित काहींच्या मनात असावा, मात्र घुलेवाडीच्या कीर्तनात त्यांनी या दोन्ही नेत्यांचं नाव घेतलं नाही. भंडारे हे हिंदुत्वाचे समर्थक आहेत आणि उघडपणे मान्यही करतात. त्यांनी स्वतः देखील मारहाण झाली नसल्याचा व्हिडिओ प्रसारित केला आहे. मात्र त्यांच्या जोरव्याचा जो व्हिडिओ आहे, जोर्वे गावामध्ये झालेल्या कीर्तनाचा, ज्यामध्ये त्यांनी विखे पाटलांचं कौतुक केलं होतं तो व्हिडिओ आणि घुलेवाडीमध्ये जो गोंधळ झाला तो व्हिडिओ, असे दोन व्हिडिओ एकत्रितपणे पेस्ट करण्यात आलेत आणि व्हायरलसुद्धा करण्यात आलेत आणि म्हणूनच या प्रकरणाला राजकीय हवा दिली जाते. नीट बघितलं तर या दोन्ही व्हिडिओची बॅकग्राऊंड वेगळी आहे. ती कशी वेगळी आहे हे पण बघूया. त्यामुळे स्पष्टपणे त्या दिवशीच्या कीर्तनामध्ये त्यांनी विखे पाटलांचं नाव घेतलं नव्हतं हे तर क्लिअर झालेलं आहे. मात्र त्यांना थांबवण्याचा प्रयत्न झाला हे सुद्धा तितकंच खरं आहे. त्यांना मारहाण झाली नाही हे सुद्धा समोर आलंय. हिंदुत्ववादी संघटनांनी या घटनेच्या निषेधार्थ शिवसेनेचे आमदार amol khatal आणि भाजपचे आध्यात्मिक आघाडीचे अध्यक्ष तुषार भोसले यांच्या नेतृत्वामध्ये आज जोरदार रास्ता रोको आंदोलन केलंय.
या आंदोलनानंतर Amol Khatal काय म्हणालेत बघूया.
संगमनेरची संस्कृती 40 वर्षापासून बिघडली होती, ती आत्ताशी कुठंतरी 8 महिन्यामध्ये तिची घडी बसली आहे. आणि तुम्ही बघा, व्हॉट्सअपवरती मेसेज फिरलेले आहेत, संध्याकाळी सर्व कारखान्याच्या कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने तिथं उपस्थित राहायचंय. हे आधी आले, मग त्याच दिवशी का तुम्हाला कारखान्याच्या कर्मचाऱ्यांची गरज पडली? त्याच दिवशी तुमचे PA का तिथं बसले? गुलवाडीच्या ग्रामस्थांनी का तिथं कुठल्याही प्रकारचा उद्रेक केला नाही? संगमनेर शांत आहे, परंतु पराभवामुळे व्यथित झाल्यामुळं मागील 8 महिन्यापासून मला सुद्धा गुप्तचर विभागाचे, गोपनीय विभागाचे माहिती मिळतीये. संगमनेर अशांत करण्याचा प्रयत्न, त्याच्यातून स्वतःची राजकीय पुनर्जीवन करण्यासाठी चाललेली ही धडपड आहे. परंतु ही धडपड आमची ही सर्व जनता असेल, हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते असतील, हे अजिबात पूर्ण होऊन देणार नाही.
मला अभिमान वाटतो संगमनेरच्या हिंदुत्ववादी जनतेचा की या जनतेने तो प्रकार हाणून पाडला आणि महाराजांभोवती ते कडं करून उभे राहिले. पण मी आज बाळासाहेब थोरातांच्या शहरात येऊन, संगमनेरमध्ये येऊन त्यांना ठणकावून सांगतोय, बाळासाहेब थोरात, महाराष्ट्रातल्या एकाही साधू महंत कीर्तनकाराला धमकावण्याचा प्रयत्न केला तर गाठ तुषार भोसलेशी आहे, हिंदू समाजाशी आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात कायद्याचं राज्य आहे आणि जे राहुल गांधी हातात संविधान घेऊन फिरतात त्या संविधानाने प्रत्येक कीर्तनकाराला बोलण्याचा अधिकार दिला आहे आणि म्हणून कोणत्याही प्रकारची दडपशाही या महाराष्ट्रामध्ये चालणार नाही. कीर्तनकार असतील, साधू महंत असतील, बिनदिक्कतपणे धर्माचा प्रचार प्रसार या महाराष्ट्रात करतील. कोणाच्या बापात हिंमत नाहीये की कीर्तन बंद पाडू शकतील.
हरिनाम सप्त्यामध्ये जे काही घडलं ते आपण सर्व संगमनेरकरांनी समजून घेतलं पाहिजे. संगमनेर तालुका एक अत्यंत शांततेचं, बंधुभावाचं वातावरण असणारा तालुका आहे. विकासाची सातत्यानं वाटचाल करणारा हा तालुका आहे. हरिनाम सप्ताह ज्यावेळेस असतो त्यामध्ये वारकरी संप्रदायाचे विचार मांडण्याचं ते व्यासपीठ आहे, आपले संतांचे विचार मांडण्याचं ते व्यासपीठ आहे. याच्या काही मर्यादा सुद्धा आहेत, याचे काही पथ्य आहेत आणि त्यामध्ये पथ्य हेच आहे की राजकारण इथे नको, कारण इथे सर्व राजकीय पक्षाचे आपण एकत्र व्यासपीठावर येत असतो, एक बंधुभावाचं वातावरण तिथे निर्माण होत असतं. असं असताना कालचे महाराज जे कोणी तथाकथित महाराज होते त्यांनी तिथे राजकारण सुरू केलं, राजकारणावर भाषण सुरू केलं. थोडा विरोध तर नागरिक साहजिकपणे करणार आहे, तो विरोध सुद्धा अत्यंत शांततेच्या पद्धतीनं ते विरोध करत होते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर होणाऱ्या खोट्या केसेस, त्यामध्ये लावले जाणारे खोटी नाटी कलम, ज्या पद्धतीनं कलम लावले जात आहेत त्याच्यातून कुठेतरी छळ करण्याचा प्रयत्न हा चाललेला आपल्याला दिसतो आहे. याच्यातून एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, माणसांमध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, आपल्या तालुक्याची शांतता बिघडून टाकण्याचं काम यामध्ये चाललेलं आहे.
आता या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकं काय होतं? आज तरी राज्यामध्ये हे प्रकरण चर्चेमध्ये होतं, उद्या ह्याच्यामध्ये काही अपडेट असते का आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ, पण त्यासाठी सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.